अबॅकस क्षेत्रामध्ये सुमारे त्रेचाळीस वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमी यांच्या वतीनं छत्तीसवी नॅशनल लेव्हल स्पर्धा आणि पारितोषिक वितरण सोहळा सत्तावीस जुलैला पारनेर येथे मोठ्या उत्साहात पार पडला एव्हरेस्ट शिक्षिका रेश्मा कळमकर यांनी सर्वांसमोर विद्यार्थ्यांच्या मदतीनं अबॅकसचा सा डेमो सादर केला तर विद्यार्थ्यांनी सादर केलेले अबॅकसचे प्रात्यक्षिकं पाहून न्यायाधीश भारावून गेले विद्यार्थी आणि शिक्षिकांना प्रश्न विचारून त्यांनी अबॅकसची माहिती घेतली तर मान्यवरांच्या शुभ हस्ते माय एव्हरेस्ट माय अबॅकस या वैशिष्ट्यपूर्ण सेल्फी पॉईंटचं उद्घाटन पार पडलं अकॅडमीचे ब्रँड अँबॅसेडर असलेल्या तीनही सिनेबाल कलाकारांनी विविध प्रसंग सादर करून सर्वांचंच मनोरंजन केलं प्रमुख पाहुण्यांचा अबॅकस अकॅडमीच्या वतीनं सन्मान केला गेला या अबॅकस स्पर्धेमध्ये सुमारे सोळाशे बत्तीस विद्यार्थी सहभागी झाले तर जवळपास साडेतीनशे विद्यार्थ्यांना विविध गटामध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते पारितोषिकं प्रदान केली गेली सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावर आधारित छावा हा चित्रपट दाखवला गेला विद्यार्थ्यांनी पोवाडा गीतं श्लोक पठन तसेच विविध अभिनयातून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले कार्यक्रमाचं प्रास्तविक डॉक्टर कल्पना घडेकर यांनी केलं तर स्वागत संतोष जाधव यांनी करून सर्वांचे आभार सुवर्णा ठोकळे यांनी मानले सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पारनेर तालुक्यातील शिक्षिकांचं बहुमोल मार्गदर्शन मिळालं या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अमोल बाबुल यांनी केलं आजच्या या छत्तीसाव्या नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशन मध्ये डॉक्टर कल्पना घडेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षिकांनी अत्यंत उत्साहपणे सर्वांना चांगल्या प्रकारे सर्वांना मार्ग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले कॉम्पिटिशनचा जरी ही पाच मिनिटाची असली तरी कॉम्पिटिशनचा हेतू विद्यार्थ्यांची स्पीड वाढवणे एवढा एवढाच असतो यातून जे विद्यार्थी वीस ते तीस गणित सोडत आहेत कॉम्पिटिशनला बसल्यानंतर हेच विद्यार्थी शंभर ते दीडशे बेरजा दोनशे ते एकशे पंच्याहत्तर भा, झटपट करतात त्याने विद्यार्थ्यांचं स्पीडही वाढता आणि त्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये दे देखील त्यांना मोलाच मार्गदर्शन मिळते या कॉम्पिटिशनसाठी तालुक्यातील सर्व टीमने विशेषतः महिला शिक्षकांनी सर्वांनी जोमाने काम करून विद्यार्थ्यांचा पाच मिनिटांमध्ये रिझल्ट तयार करून त्याच दिवशी पारितोषिक वितरण करून पालकांनीही त्यांना यशस्वीरित्या सहकार्य केले आणि त्यामुळे ही कॉम्पिटिशन उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पाडली लाइ पॉलराइस कुझु आई तव्हां त

निखिल ठोकळ मी इयत्ता पाचवी मध्ये आहे मी इयत्ता पहिली पासून अॅबॅकस शिकत आहे अॅबॅकस एक आपल्याला मॅथ्स मध्ये फायदेपूर्वक आहे मी मंथन स्कॉलरशिप मध्ये मला फायदा येतो आज मी नॅशनल लेवल कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतला होता त्यात मला थर्ड प्राइज भेटलं असे खूप साऱ्या मुलांना चॅम्पियन फर्स्ट प्राइज भेटतात माझ्या मॅडम सुवर्णा स्वर्णाथोकर मॅडम यांनी मला शिकवलेले माझे नाव शिवदत्त आहे मी आता आठवड शिकतो मी असतं गाव तर रोडीत राहिलो मला फर्स्ट नंबरची रँक मिळाली मी मी दररोज दररोज पाच वेळेचे टाइम लावले व माझे शिक्षकांनी साठी खूप छान शिकवली या कॉम्पिटिशन साठी एकोणसोळाशे बत्तीस विद्यार्थी सहभागी झाले होते तालुक्यातील तसेच आस कांबरगाव या बऱ्याच ठिकाणाहून विद्यार्थी या कॉम्पिटिशन साठी सहभागी होते या कार्यक्रमासाठी पाच मिनिटांची परीक्षा झाली आणि लगेचच काही तासांनंतर रिझल्ट तयार करून पारितोषिक वितरण समारंभ सुद्धा या ठिकाणी पार वितरणासाठी आज दिवाणी न्यायालय न्यायाधीश पारनेर एम सी शेख मॅडम या सुद्धा उपस्थित होत्या तसेच भाऊसाहेब सर सोनाली मोनाली अनिकेत पठारे मॅडम एमटीएस स्कूल सुपा शिल्पा सुदामे मॅडम पोदार लर्न स्कूल तसेच साईराज सरडे बालकलाकार स्वरा आकडकर आणि श्रीषा आकडकर तसेच राष्ट्रपती पुरस्कार विजेक डॉक्टर तसेच आयपीएस अधिकारी भाऊ रुंजार हे सुद्धा आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते तसेच पद्माकर भालेकर आरटीओ ऑफिसर हे सुद्धा कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते <laughs> या कार्यक्रमासाठी पारनेरच्या दिवाणी न्यायालयाच्या न्यायाधीश एम सी शेख परभणी येथील अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ पोदार स्कूलचे प्राचार्य शिल्पा सुदामे संचालिका मोनाली पठारे सिनेकलाकार साईराज सरडे स्वरा आणि श्रीशा आडकर बारामती आर ओ अधिकारी पद्माकर भालेकर समाजसेवक नामदेव गुंजाळ भाऊसाहेब आबूज यांसह पालक विद्यार्थी शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर